नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर सध्या सोशल मीडियावरती मुख्यमंत्री बालआशीर्वाद योजना या नावाने एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये जर पाहिलं तर महिना चार हजार रुपये हे मुलांना मिळणार आहे. म्हणजेच पाचवी ते बारावीपर्यंत किंवा शून्य ते अठरा वयोगटापर्यंत मुलांना चार हजार रुपये मिळणार असे ह्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण तर नेमकी ही बातमी खरी आहे की खोटी आहे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. जर तुम्ही पाहिलंच असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअप असेल, तर सोशल मीडियावर तर अशा प्रकारे एक मेसेज व्हायरल होतो की ज्यामध्ये सांगण्यात आले मुख्यमंत्री बालआशीर्वाद योजना आणि मुलांना मिळणार आहेत पाच चार हजार रुपये आणि त्याच्यामध्ये काही कागदपत्र लागतात त्यांची लिस्ट दिलेली आहे. आणि इचलकरंजीच्या एका मुख्याध्यापकांच्या नावे ही जाहिरात चालवण्यात आली होती, परंतु ही बातमी पूर्णपणे फेक आहे. अशी कुठलीही योजना महाराष्ट्र शासनातर्फे राबवली जात नाही आणि याचा कुठलाही जी आर अद्यापही नाही. तर अशा प्रकारची योजना ही मध्य प्रदेशमध्ये राबवली जाते, परंतु महाराष्ट्रामध्ये अशी कुठली योजना नाही आहे. म्हणजे ही बातमी पूर्णपणे फेक आहे, म्हणजेच खोटी आहे. तर ही अफवा ह्या अफवेस कृपया कोणीही बळी पडू नये. तर अशा प्रकारे माहिती व जनसंपर्क कार्यालयाने तसेच महिला व बालविकास विभागानेही याबद्दल सांगितलेलं आहे की ही बातमी पूर्णपणे खोटी आहे. तसेच न्यूजवर जर तुम्ही पाहिला असेल तर न्यूजवरही दाखवण्यात आलेलं आहे की ही बातमी पूर्णपणे फेक आहे आणि कृपया याच्या बातम्यांना बळी पडू नये, कारण याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की काय कागदपत्र द्या वगैरे, तर तसे कुठेही तुम्ही देऊ नका. तर मुलांसाठी महाराष्ट्र सरकारकडनं सावित्रीबाई फुले ही योजना राबवली येते, ज्यामध्ये मुलांना बावीसशे पन्नास रुपये देण्यात येतात. फक्त ही एकच योजना महाराष्ट्र सरकारची आहे, बाकी कुठलीही नाही. तर अशा प्रकारे कुठलीही फेक म्हणजे योजना असेल तर कृपया त्याच्याच बळी पडू नये. तर एवढीच होती एक महत्त्वाची अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच जे कोणी याला ह्या म्हणजे योजनेला खरं मानतात त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचेल. आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मात्र जा.